या माझं नाव आनंद शंकर ठाकूर. आपलं शिवकालीन शस्त्र आपण इथे लावलेलं आहे. पंचवटी शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस त्यांनी आपल्या कार्यक्रमाला बोलवलं आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला आतमध्ये सगळे शस्त्र दाखवतोय. चला इथे ठेव, इथे ठेव, या सर. बघा, आपल्या समोर दानपट्टे लावले आहेत. दानपट्ट्यांचे विविध प्रकार आहे बघा. लोखंडी आहे, पितळी आहे. ते लोखंडामध्ये आहेत. ते लोखंडाची कलाकृती पूर्ण केलेली आहे. हे पितळामध्ये पण तेव्हा पितळाचं अवेलेबल राहायचं, त्यामुळे पितळ पण वापरलं जायचं. तिथं पितळाचं पण आहे. पूर्वीच्या काळी प्राणी पण जास्त असायचे. प्राण्यांचे शिंग वापरले जायचे याच्यामध्ये, हत्यारामध्ये. हे हरणाचे शिंग आहे. या आतमध्ये बाई मराठा धोप आहे, एकदम सुंदर आहे एकदम. त्याच्या बाजूला राजा राणी आहे, राजा राणी खंजीर आहे. त्या बाजूला कुऱ्हाडी बंदूक आहे, खूप छान आहे. नायर तलवार आहे, केरळमधले लोक वापरायचे. ही आपली मराठा तलवार आहे, ही मुघल तलवार आहे. ते आपली जेजुरीचा जो खंडा आहे त्याची ही छोटी प्रतिकृती आहे. तिच्या बाजूला अंकुश लावला आहे. ही बघा, एक खूप सुंदर वस्तू लावली आहे. वक्र धोप आहे आपल्या बाजूला. ही छोटी मुघलकालीन तलवार आहे. या खाली या. बघा, आपल्या समोर धनुष्य बाण आहे. आदिवासी लोकांचं ते युद्धात वापरतात, प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्याचा उपयोग करतात, सैन्यांना मारण्यासाठी पण उपयोग करतात. बघा, आपल्याकडे समोर दिसते ही मातीत राहिल्यामुळे ती खराब झाली आहे. ती खराब झाली जरी मिळाली आपल्याला, ती आपल्याला खूप महत्वाची आहे. आपल्या समोर इथे भाल्याचे विविध प्रकार लावलेले आहेत. छोटा भाला, मोठा भाला, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहे. त्याच्यामध्ये त्याच्या शेजारी कुलप लावले आपण. बघा, कुलपामध्ये लहान मोठे, एक माशाचं कुलूप आहे, एक छोटंसं दुसरं कुलूप आहे, एक कुत्र्याचं कुलूप आहे आणि हत्तीच्या पायाचं कुलूप आहे.
हे कुऱ्हाडीचे विविध प्रकार लावले आपण याच्यामध्ये. त्याच्या बाजूला एक चंद्रभान आहे, काही परशु आहे छोट्या मोठ्या आकाराचे. आता वरती बघा, आपला डोळा, मान, कान त्याचं संरक्षण करतं. हे लहान सरदाराच्या मुलाचं चिलखत आहे. त्याच्या शेजारी आपण जे चिलखत तोडणारा खंजीर लावलेला आहे. ते जे चिलखत आहे ते तोडण्यासाठी त्याचा उपयोग होतो, म्हणून त्याला आपण चिलखत तोडणारा खंजीर म्हणतो. हे दिशादर्शक यंत्र आहे आपल्या बाजूला. त्याच्या बाजूला पेशवेकालीन एक सांडशी आहे, आदिवासी लोकांच्या गळ्यातलं, पायातलं आहे. त्याच्यानंतर ही जुन्या काळची आपली विडी आहे, बघा किती सुंदर आहे. त्याच्यानंतर आपण जे गवत कापतो तो विळा पण किती छान बनवला आहे बघा. या काही सोनारांच्या अवजार, वस्तू बनवण्याच्या अवजार आहेत. त्याच्या बाजूला जेव्हा आपण सैनिकांना गोळ्या बनवायचो, ती शिसं बनवण्याची एक गोळी आहे बघा, त्याच्यामध्ये गोल गोळी. ते त्याच्या बाजूला आहे तर चौकोनी गोळी बनव, लांब गोळी बनवण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये शिसवतलं किती गोळी तयार व्हायची. आपल्या लहानपणी जे सुतार लोक काम करायचे त्याचे अवजार आहेत. ते ढाली बिली बनवण्यासाठी लागणारे ते चामडं कापण्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा. जी आपली मराठा पंजाबी तलवार आहे, त्याच्यात दोन्ही पण आहे. याच्यात ते खंजिराचे विविध प्रकार आहे, छोटे मोठे. त्याच्या बाजूला काही पितळी मूठ असलेले एक खंजीर आहे, खूप सुंदर आहे बघा. या इकडे पुढे या. सगळ्यांचं आवडतं शस्त्र वाघनख ते आपल्या समोर लावले. वाघनखामध्ये हा एक वेगळा प्रकार आहे. हा वरून पण घातला जातो आणि आतून पण घातला जातो. हे पा आपल्या हाताचे दस्ताने आहे. हे पण वाघनखा टाईपच एक शस्त्र आहे. या पुढे ती आपली मुघल तलवार आहे. आपलं बघून त्यांनी पण असं त्याची पात्याची लांबी लांब केली होती. हे युद्धात आपल्याला सापडलेला तलवार आहे. त्याच्यात बघा चांदीचं काम होतं. तेव्हा आपल्या जुन्या लोकांना सगळ्यांना सुपारी खायला आवडायचं. तर अडकित्यामध्ये असे विविध प्रकारचे नक्षी केलेले अडकित्ते बघा आपल्या समोर, खूप छान आहे. हे छोट्या मुघल तलवारी आहे सरदारांच्या पोरांच्या. हे आपल्या साधू संत वापरणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत. हे आपल्या नाथपंथी समाजाचे जे लोक असतात साधू, त्यांच्या हातात हा चिमटा असतो, हा पण तेच वापरायचे. त्याच्यानंतर ही काठी आहे, याला पूर्ण हरणाचं शिंग लावलेलं आहे. ही आपले रामदास स्वामींच्या आपली कोबडीच्या हातात कायम असायची ती काठी, त्याला ही दुपती आहे. ज्यावेळेस काही अतिप्रसंग झाला, आपण कुठे एकटे अडकलो तर ते महाराज लोकांच्या युद्धाच्या वेळेस वापरायचे स्वतःच्या बचाव करण्यासाठी.
हा एक भाल्यातला एक वेगळा प्रकार आहे. ती फिरंगी दाखवली बघा आपल्याला. ज्यावेळेस आपण अठराशे अठ्ठेचाळीसचं आपण जे चले जाओ आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनात आपल्या आंदोलकांना मारण्यासाठी इंग्रजांनी ही तलवार बनवली होती फिरंगी. हे तलवारीतले छोटे मोठे छान प्रकार आहे डिझाईनचे बघा. खाली वेगवेगळ्या डिझाईन आहे, पुढे जवळ या म्हणजे तुम्हाला ती डिझाईन घेता येईल याच्यातले. आता हे काही तुटलेलं आहे, ते युद्धामध्ये तुटलेल्या गेलेलं आहे, त्या सुद्धा आपण लावलेले आहे. यापुढे ते आपल्या मराठा धोपमधली अजून एक वेगळी आहे. ही आपल्याला मातीमध्ये गाडले गेल्यामुळे ही तिचं पूर्ण मूठ खराब झालेली आहे. ते दानपट्ट्याचे सुंदर मुठी आहे बघा. ही जास्ती युद्धात वापर झाला, त्याच्यावर जास्ती वार झाल्यामुळे ही डॅमेज झाली आहे. त्याचं पान नाही मिळालं आपल्याला. त्याचे पानं तुटलेले मिळाले, एकदम सुंदर आहे. ही आपली मराठा तलवार आहे बघा किती सुंदर आहे. ते जे रक्त बाहेर काढण्यासाठी टाकलेल्या नळ्या पण किती सुंदर आहे बघा. ही दिसती ही अठराशे एकोणसाठचे जे इंग्रज अधिकारी होते त्याच्यावर त्या तलवारीचं नाव आहे त्या इंग्रज अधिकाऱ्याचं इथे आतमध्ये या कोपऱ्यामध्ये इथे बघा. हे बघा इकडे गेंड्याच्या कातडाची ढाल आहे. ते पाणी लागून वगैरे आता खराब होत चालली आहे ती. या मौलानांच्या पूजेच्या वस्तू आहे. हा जवळून खेळण्यासाठी वापरला जायचा भाला, त्याच्यामध्ये विविध प्रकार आहे बघा याच्यात. त्याच्यावर पण खूप नक्षी काम आहे बघा, जवळ या, खूप छान नक्षी आहे त्याच्यावर. इथे सोने सोन्याचं काम होतं, पितळाचं काम होतं. हे बघा इथे पण आहे. या इकडे एक शस्त्र असं आहे की समोरचा आपल्याकडे येण्याच्या अगोदर आपला वार त्याच्यावर झाला पाहिजे. हे खूप छान शस्त्र आहे. हे समोर दिसते बघा, ही तलवार आहे, ही पूर्ण वाकते आणि पूर्ण सोडली की पूर्वस्थितीत येते, अशी छान तलवार आहे. त्याच्यानं आपण जे शस्त्र याचे जे पान आपण ज्या लोकांकडून घ्यायचो त्या कंपनीचं नाव पण आहे याच्यावरती. या तुटलेल्या दानपट्ट्याच्या मुठी युद्धामध्ये त्या चोपाळ्याच्या कड्या आहे, तो तुटलेला अंकुश मिळाला आपल्याला. ती छोटी दिसती त्याला आपण बच्चा कटर म्हणतो. राजघराण्यातल्या स्त्रिया वापरायच्या त्या. त्याच्या बाजूला काही युद्धात आपल्याला तुटलेला सापडल्या किंवा मिळाल्या त्या पण आपण याच्यात लावलेल्या.
हे अजून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे मुघल तलवारीमध्ये त्या पण आपण इथे लावलेलं आहे. हे बघा, ही मुघल तलवार आहे. आपल्या तलवारीपेक्षा याचा आकार वेगळा आहे. त्याच्या खाली याचं पूर्ण चांदीचं काम होतं. त्याच्या बाजूला हा हत्ती दिसतो बघा, ही हत्ती तलवार आहे, ही सिंह तलवार आहे, ही घोडा तलवार आहे. ही राजस्थानमध्ये तिचा जास्ती उपयोग व्हायचा. हे राजस्थानची कलाकारी आहे याच्यावरती, त्याच्यावर चांदीचं काम होतं. हे गुप्तीचे विविध प्रकार आहे बघा आपल्या समोर. ही छोटी गुप्ती आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे. ही परिगुप्ती आहे, ही चिमणीची चोच आहे, हा मासा आहे, हे हत्तीचं तोंड आहे, असे विविध प्रकार लावले आहेत त्याच्यामध्ये. ही दुर्बीण आहे, शत्रू किती लांब आहे हे दिसण्यासाठी या दुर्बिणीचा उपयोग व्हायचा. हे घोड्याच्या तोंडात खेचण्यासाठी वापरायचे. ही बारूददाणे आहे, हे आपले ठसे मोरा आहे. तेव्हा पूर्वीचे घोडे घोडे एवढे मोठाले होते, तिचा नाला या त्या कुऱ्हाडी आहेत आपल्या विविध काही कामाच्या. असं सुंदर कलेक्शन आहे, सगळ्यांनी बघायला या.
किती दिवस राहणार आहे शक्ती प्रदर्शन आणि कुठल्या ठिकाणी आहे ते सांग.
आता हा हे प्रदर्शन आहे आपलं इंद्रकुंडावरती. परवा लावलं आहे. काल दुसरा दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. उद्या आणि परवा अजून दोन दिवस आहे. जास्तीत जास्त मुलांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांना घेऊन यावं आणि हे प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. खूप छान वस्तू आहेत. आपल्या पंचवटी कारंजा शिवजन्म उत्सव समितीने बोलवलं होतं आपल्याला, त्यांच्या निमित्ताने लोकांना हे सगळं बघायला मिळणार आहे.
नाशिककरांना आवाहन.
नाशिककरांना कळकळीचे आव्हान, प्रदर्शन बघायला यावं.